बळीराजाचा मुख्य व्यवसाय शेती असला तरी आज शेतीसोबत दुग्ध व्यवसाय, पोल्ट्रीसारखे जोडधंदे मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. यातून बळीराजाला अधिक हातभार लागतो. पशुपालन व्यवसाय अधिक सक्षम व्हावा यासाठी स्वर्गीय अजितदादा पवार यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. यापुढे सुद्धा शेतकऱ्यांच्या समृद्धीचा ध्यास समोर ठेवून राष्ट्रवादी पक्ष पशुसंवर्धनासाठी ठाम आणि परिणामकारक धोरणं राबवणार आहे. जिल्हा परिषदेमार्फत पशुधनासाठी एक्सरे आणि सोनोग्राफीसह अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज पशुवैद्यकीय दवाखाने, फिरती पशुवैद्यकीय सेवा आणि वेळेत उपचारांची हमी दिली जाईल. देशी गाई संशोधन व प्रशिक्षण केंद्रासाठी 72 कोटी रुपयांची तरतूद करत सहिवाल, गीर, राठी, लाल सिंधी, थारपारकर यांसारख्या जास्त दूध देणाऱ्या आणि वातावरणाला तग धरणाऱ्या नवीन देशी गायींची निर्मिती करून पशुपालकांच्या उत्पन्नात भरीव वाढ घडवून आणली जाईल. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पशुपालकांसाठी ठोस वचननामा आहे.